आम्ही आम्ही आमच्या खासदारांना आमच्या विभागाचे खासदार आहे त्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आम्ही प्रतिषानगरचे रहिवासी आहोत प्रतिषानगरमध्ये आजपर्यंत म्हाडाने फक्त लोकवस्ती वाढवलेली आहे आजपर्यंत लोकांना त्यांना त्यांना जे मूलभूत सुविधा पाहिजे असतात दवाखाना मार्केट भाजी मार्केट पोलीस स्टेशन मच्छी मार्केट अशा ज्या सुविधा माणसाला लागतात लो, लोकांना ज्या सुविधा लागतात त्या सुविधा मिळवण्यासाठी त्यावेळेच्या नगरसेविका प्रणिता वाघद्रे होत्या दोन हजार तेराला तो भूखंड हा म्हाडाकडून रिकाम म्हाडाकडून घेतला होता म्हाडाकडून रिकामा करून घेतला होता आणि त्या भूखंडावरती म्हाडाने तिथे नारळ सुद्धा फोडला होता म्हाडाने महानगरपालिकेच्या वतीने की त्या भूखंडावरती तुम्हाला पोलीस स्टेशन दवाखाना मा, मार्केट त्याप्रमाणे लोकांना जे सुविधा लागणार त्या वस्तू तिथे उप उपलब्ध करून देणार होते त्याचं कारण म्हणजे आम्ही आज दोन हजार तेरा चौदापासून जे त्यांचा पाठपुरावा करत असताना तिथे त्या जागेवरती आता अचानक हे सरकार आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी सरकार आल्याच्यानंतर त्यांचे ते दरेकर साहेब आहेत त्यांनी ते मुंबई बँकेसाठी जागा खरेदी केली जागा खरेदी के तर आम्हाला दुःख नाही परंतु आम्ही आज दोन हजार तेरा दोन हजार पाच पासून त्याचा पाठपुरावा करत आहोत की आम्हाला आमच्या ह्या विभागातल्या लोकांसाठी मार्केट मिळावं हो, भाजी मार्केट हवं हो, दवाखाना हवा पोस्ट ऑफिस हवं हो, पोलीस स्टेशन हवं यासाठी आम्ही अतो म्हणजे प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी त्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा नारळ फोडून ते उद्घाटन सुद्धा केलं होतं आणि अचानक आता या सरकार आल्याच्या नंतर ती जागा त्यांना देऊन टाकली आणि आता आमच्या विभागातल्या लोकांची गरजा पुरवण्यासाठी कुठेतरी व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे परंतु ही मागणी आम्ही सीओकडे पण पत्र दिलेली आहे आज पंधरा दिवस आम्ही त्याचा पाठपुरावा करत असताना आम्हाला काहीच उत्तर आले नाही आणि आता असं अचानक कळतं की ते उद्घाटन सुद्धा करणार परंतु आम्ही आमच्या व्यथा जाणण्यासाठी व्यथा ऐकवण्यासाठी आम्ही आमचे खासदार अनिलजी देसाई साहेब यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांना पत्र देत की आमच्या विभागासाठी काहीतरी करा कारण लोकांना वणावणा फिरावं लागते लाईट बिल भरण्यासाठी केंद्र नाही पोलीस स्टेशन जवळ नाहीये दवाखाना जवळ नाहीये भाजी मार्केट जवळ नाही इतर सकाळपासून उठल्यापासून जे माणसाला जीवन वस्तू लागतात त्या वस्तू घेण्यासाठी मार्केटच जवळ नाहीये तर ही आमची व्यथा सांगण्यासाठी आम्ही माननीय खासदार साहेबांना भेटण्यासाठी आलो आमच्याकडून त्या जागेवरती आम्हाला जर देत नसेल तर म्हाडाने दुसरीकडे कुठेतरी पूर्तता करावी किंवा आम्ही आमच्या विभागाच्या नागरिकाच्या वतीने आम्ही तिथे काळ्या फीत लावून आम्ही निदर्शन करू की आमच्या लोकांना काहीतरी लोकांसाठी आहेत हे आमच्या स्वतःसाठी किंवा कोणासाठी आम्ही मागत नाही विभागाच्या म्हाडाने लोकवस्ती चाळीस पन्नास हजार लोकांची लोकवस्ती वाढवलेली आहे त्यांना ही सुविधा मिळावी यासाठी आमची मागणी आहे